नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. तर आज अ, आपला काकडीचा प्लॉट बघण्यासाठी आमचे काटीचे गुरुवर्य जुबेर सर आले आहेत. सर, काय वाटते, प्लॉट कसा आहे काय?
नमस्कार, मी प्राध्यापक जुबेर शेख, माजी उपसरपंच काटी. अं, मला पण थोडीशी शेतीची आवड असल्यामुळं अं, अगदी माझ्या पहिल्यापासून माझा एक मित्र म्हणायला काय वावगं नाही, विद्यार्थी कम मित्र. खरोखरच एक कृषी प्रदर्शनामध्ये बारामतीला देखील असा प्लॉट नाही, असा जिप्सी प्लस कंपनीची व्हरायटी. अगदी फक्त बत्तीस दिवसाचा प्लॉट आहे आणि स सर्वत्र फ्लावरिंगनं हा प्लॉट पूर्ण गजबजून गेलेला आहे. तर मला एक आज खात्री पटली आहे की शेती करत असताना जर प्रॉपर पद्धतीने जर आपण शेती केली तर निश्चित मित्रांनो शेतीमध्ये यशस्वी व्हायला आता कुठंच अडचण राहिलेली नाही. आ, निश्चित तुम्ही देखील शेती करत असाल तरी आमचे मित्र आकाश बादगुडे यांच्या प्लॉटवरती नक्की व्हिजिट करा आणि अशी जर शेती केली तर मला वाटत नाही आपल्याला निराश होण्याची काय गरज आहे. आणि निश्चित तुम्हाला कोणतं मार्गदर्शन पाहिजे असतील तर हे कृषी मित्र आकाश आपणाला निश्चित मार्गदर्शन करतील. आणि निश्चित तुम्ही प्लॉट बघितला तर ककडी लावावीशी तुम्हाला वाटेल, अशी वाण जोपासलाय. असं मागच्या पंधरा दिवसामध्ये एवढं घाण वातावरण असताना, कुठल्याही वातावरणानं साथ दिलेली नसताना तुम्ही पानं बघू शकता, जवळपास तव्याच्या आकाराची पानं या ठिकाणी आकाशनं तयार केलेली आहेत आणि कुठं सुद्धा दावणी नाही, भुरी नाही, करप्याचा शॉट नाही आहे, कुठं आळी नाही, थ्रिप्स नाही, घोंगाण नाही. अतिशय जबरदस्त प्लॉट या ठिकाणी आणलाय आणि खरोखरच अभिन अभिनंदनास पात्र हा आकाश. आणि तुम्ही देखील निश्चित आम्हाला या ठिकाणी भेट द्याल अशी विनंती करतो. आणि मित्रांनो, शेतीकडे उदासीन होऊन न पाहता एक कृतिशील शेती करण्यासाठी आपण या ठिकाणी आकाशचं एक प्रेरणा घेऊन आपण काम करावं अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
नक्की ना.